आपल्या प्रत्येकाच्या घरात ड्रायफ्रूट तर येतातच, पण जेव्हा आपण जास्तचा ड्रायफ्रूट आणतो तर तो जास्त दिवस स्टोअर कसा करून ठेवायचा, कारण आपण असं बरणीमध्ये भरून ठेवतो तर तो नरम पडतो आणि मग त्याची चव पूर्ण निघून जाते, खायला चांगलं नाही लागत. तर मग हे ड्रायफ्रूट आपण कसे स्टोअर करून ठेवायचं आज ते बघणार आहोत. तर इथे जवळजवळ 1 किलो अक्रोड आहे आणि अक्रोड तर लवकर त्याला बुरशी लागते आणि नरम होतो. तर तो कसा स्टोअर करायचा, तिथे मी काचेची बरणी घेतलेली आहे, स्वच्छ पुसून धुवून एकदम सुकी केलेली आहे. आणि आपण त्याच्यामध्ये आधी हे थोडेसे अक्रोड भरून घ्यायचे. आता माझ्याकडे जास्तचे आहेत, छोट्या बरण्या असल्या तुमच्याकडे तरी चालतील. आणि आपण अर्धे भरून घेते. आता हे नरम पडू नये मग काय करायचं, इथे मी टिश्यू घेतलेला आहे, आपला किचन टिश्यू, आणि त्याचे मी 4 भाग करून घेते. आणि ह्या टिश्यूच्या याच्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून द्यायचे आणि याची अशी पुडी बांधून घ्यायची. आणि ही पुडी आपण या अशी पोटली तयार करायची आणि ही पोटली या बरणीत ठेवून द्यायची. पुन्हा वरतून तिच्या अक्रोड आपण टाकून घेणार. आणि जास्तचे अक्रोड आहेत म्हणून मी 2 ठेवते, कमी असतील तर एकच ठेवलं तरी चालेल. किंवा अशी पोटली ही रबर वगैरे याच्यामध्ये पण तुम्ही बांधू शकता. आणि ही परत ठेवून पुन्हा मी त्याच्यावरती जर तुम्ही अशा पद्धतीने जर हे ड्रायफ्रूट स्टोअर केले तर ते खराब होणार नाही आहेत आणि खोमट वगैरे लागणार नाही, बुरशी येणार नाही त्यांना, आणि चांगले 6 महिने पण ते व्यवस्थित राहतील. आणि पूर्ण गच्च अशी ही झाकण लावून द्यायचं अशा पद्धतीने. त्याच पद्धतीने मी इथे बदाम आहेत, काजू आहेत, तेही स्टोअर करून घेते. पिस्ता आहे, तर प्रत्येक ड्रायफ्रूटमध्ये याच पद्धतीने आपण ह्या तांदूळ टाकून यांच्या अशा पोटल्या तयार करून त्या आपण ह्या ड्रायफ्रूटमध्ये आतमध्ये ठेवून द्यायच्या. तसेच मी इथे काजू पण भरून घेते. जेव्हा असे कुरकुरीत आहेत तेव्हाच ते खायला चांगले लागतात, जर ते नरम झाले तर ते खायला चांगले लागत नाही. पुन्हा यांच्यात पण मी ही अशी पोटली ठेवून वरतून हे टाकून देते.
याला झाकण गच्च लावून घ्यायचा. तर या पद्धतीने मी बदाम पिस्ता करून घेते. तर ही ड्रायफ्रूट स्टोअर करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या जबरदस्त आणि मस्त ट्रिकसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.